नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सोयाबीनचे पौष्टिक पराठे दाखवणार आहे. लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तुम्ही हे टिफिनला देऊ शकता किंवा नाश्त्यालासुद्धा हे पराठे करू शकता. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे, त्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरं घालायचं, बारीक चिरलेली हिरवी मिरची, आलं लसूण घालायचं. एखाद दोन मिनिटभर हे सगळं परतून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, तोसुद्धा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये मिक्सरला फिरवलेले सोयाबीन घालायचे, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळं छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर काय करायचं आहे, आपण चपातीसाठी जसं कणिक मळतो ना त्याप्रमाणे कणिक मळायचं आणि त्याचा पराठा लाटून त्याच्यामध्ये स्टफिंग भरून पराठा लाटून घ्यायचा. आता मी इथे चौकोनी पराठा करते, तुम्हाला हवं तर तुम्ही गोलसुद्धा करू शकता. तर असा पराठा लाटून घ्यायचा. त्यानंतर तवा गरम करून घ्यायचा आणि तव्यावरती चांगला दोन्ही साईडने तेल लावून खरपूस भाजून घ्यायचा. तुम्ही नक्की करून बघा, खूप पौष्टिक आहे.